शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारने पुन्हा एकदा कांदा उत्पादकांच्या डोळ्यात पाणी आणलंय. कांद्यावरची निर्यात बंदी 31 मार्च पर्यंत लागू आहे. त्यानंतर ती उठेल आणि आपण कांदा विक्रीतून चार पैसे मिळवू अशी आशा शेतकरी बाळगून होते. पण केंद्र सरकारनं पुन्हा एकदा शेतकऱ्यांचं स्वप्नभंग केलंय, कारण कांदा निर्यात बंदीला मुदतवाढ देत ती अनिश्चित काळासाठी लागू केली. म्हणजेच केंद्र सरकार पुढची अधिसूचना काढत नाही तोपर्यंत निर्यात बंदी कायम राहील. सरकारच्या या निर्णयाचा कांदा बाजारावर नेमका काय परिणाम होईल? काही दिवसात लोकसभा निवडणुकीसाठी मतदान सुरू होईल. मग या निवडणुकीत शेतकऱ्यांची मते ही सरकारच्या दृष्टीने महत्त्वाची नाहीत का? याचा उलगडा आजच्या या व्हिडिओतून आपण करणार आहोत. नमस्कार, मी प्रतीक्षा स्वागत करते तुमच्या ॲग्रिकोलावर. तर शेतकरी मित्रांनो, आमचा प्रयत्नच हा आहे की कांदा त्यासोबत इतर पिकांची असलेली प्रत्येक अपडेट तुमच्यापर्यंत वेळेत पोहोचवणे. तर मित्रांनो, निश्चितच तुम्हाला आमचा हा प्रयत्न नक्कीच आवडत असेल. मग आता गरज आहे तुमच्या साथीची. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर चॅनलला सबस्क्राईब करायचंय आणि बेल आयकॉनलाही क्लिक करायचंय, म्हणजे तुम्हाला आमच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळतील आणि त्यामुळे तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. आपल्याला आठवत असेल की निवडणुकीच्या किमान एक वर्ष आधीपासूनच सरकारची कांद्यावर बारीक नजर होती. त्याचं कारणही तसंच होतं. यापूर्वी 2 वेळा भाजपला कांदा भाववाढीचा फटका बसला. कांदामुळे दिल्ली राज्यातल्या सत्तेवर पाणी सोडावं लागलं. त्यामुळे कांद्याची भाववाढ होताना सरकार कोणतीही राजकीय जोखीम पत्करणार नाही हे स्पष्ट दिसत होतं. यंदा दुष्काळ आहे, त्यामुळे इतर पिकांसह कांदा उत्पादनाला देखील फटका बसणार हे सरकारनं आधीच जोखलं होतं. त्यामुळे काहीही आवश्यकता नसतानाही सरकारनं कांदा बाजारात हस्तक्षेप केला. सरकारनं आधी कांद्यावर 40% निर्यात शुल्क लावलं आणि त्यानंतर किमान निर्यात मूल्य म्हणजे MEP थेट $800 प्रतिटन करून टाकली. पण जागतिक बाजारात कांद्याला प्रचंड मागणी होती आणि त्यामुळे सरकारनं इतके प्रयत्न करूनही निर्यात सुरूच होती. त्यामुळे कांद्याचे भाव सुधारत होते. आंतरराष्ट्रीय बाजारात भारताचा वाटा मोठा असतो. भारत कांद्याचा मुख्य निर्यातदार असल्याने भारतात ज्या काही घडामोडी होता त्याचा थेट परिणाम जागतिक बाजारावर होत असतो. देशांतर्गत बाजारात कांद्याचे भाव वाढल्याने सरकारची चिंता वाढली होती, कारण सरकारला समोर निवडणुका दिसत होत्या. त्यामुळे सरकार ऍक्शन मोडमध्ये दिसत होतं. सरकारनं शेवटी 8 डिसेंबर रोजी निर्यात बंदी केली. बाजारात कांद्याला सरासरी 3500 ते 4000 रुपये भाव मिळत होता. पण निर्यात बंदीनंतर कांद्याचे भाव पडले. कांद्याचा बाजार 1500 खाली आला. शेतकऱ्यांना क्विंटल मागे किमान 2000चा फटका सहन करावा लागला. आजही कांद्याचा बाजार गुणवत्तेनुसार सरासरी प्रति क्विंटल 1200 ते 1600 रुपयांच्या दरम्यान आहे. बाजारातील किमान भाव 700 रुपयांपासून सुरू होतो. त्यामुळे शेतकरी अडचणीत आले आहेत. सरकारने कांदा निर्यात बंदी 31 मार्च पर्यंत केली होती. त्यामुळे लवकरच ही मुदत संपेल आणि कांदा निर्यातीचा मार्ग मोकळा होईल असं शेतकऱ्यांना वाटत होतं. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू झाल्यामुळे सरकार पुन्हा निर्यात बंदी लावण्याचा धोरणात्मक निर्णय घेणार नाही असा शेतकऱ्यांचा होरा होता. शेतकरी त्यानुसार उन्हाळ कांदा विक्रीचे नियोजन देखील करत होते.
निर्यात बंदी उठवल्यानंतर चांगल्या भावाची अपेक्षा शेतकऱ्यांना होती. सरकार मात्र निवडणुकीच्या काळातही कांदा भाववाढीची जोखीम घेणार नाही असेही काही अभ्यासक सांगत होते. निवडणुकीच्या आधीच कांदा भाव पाडणारं सरकार ऐन निवडणुकांमध्ये भाव वाढू देईल याची शक्यताच नसल्याची बाजारात चर्चा होती. त्यानुसार सरकारने कांदा निर्यात बंदी अनिश्चित काळासाठी कायम ठेवली आहे. सरकार आता निवडणुका होईपर्यंत कांदा बाजारावरील आपली पकड सैल करण्याची शक्यताच नाही असे निर्यातदार सांगत आहेत. सरकारला कांदा पिकवणाऱ्यांपेक्षा कांदा खाणाऱ्यांची चिंता जास्त आहे असे आता फक्त शेतकरीच नाही तर व्यापारी आणि निर्यातदार देखील बोलून दाखवत आहेत. याचा फटका मात्र कांदा उत्पादकांना बसणार आहे. आधीच दुष्काळात उत्पादन घटलं आहे. अनेक शेतकऱ्यांना टँकरने पाणी देऊन कांदा पीक जगवलंय. त्यामागे एकच आशा होती, ती म्हणजे सरकार 31 मार्च नंतर कांदा निर्यात बंदी उठवेल आणि आपल्या कांद्याला चांगला भाव मिळेल. पण सरकारने ही आशा देखील धुळीस मिळवली आहे. शेतकऱ्यांची अशी मान पिरगाळून सत्ताधारी पक्ष लोकसभा निवडणुकीत मतांचा जोगवा मागायला येणार आहे. त्याला शेतकरी कसा प्रतिसाद देता हेही येणारी वेळच सांगेल. तर या बाबतीत तुम्हाला काय वाटतं, शेतकरी कसा प्रतिसाद देतील हे कमेंटमध्ये नक्की सांगा. बाकी असेच व्हिडिओ बघत राहा, तुमची साथ कायम आमच्यासोबत असू द्या. धन्यवाद.